पालघर जिल्ह्यातील नऊ बोटींशी अद्यापही संपर्क झाला नाहीये. या बोटी मासेमारीसाठी गेलेल्या होत्या, मात्र या बोटी अद्याप परतलेल्या नाहीयेत. तर वसईतील तीन बोटींशी संपर्क झाला नाहीये. पालघर जिल्ह्यातील खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी गेलेल्या एकूण एकोणीस बोटी समुद्रामध्ये अडकलेल्या होत्या. यामधील तेरा बोटी वसई, दोन खोचिवडे तर चार सातपाटी बंदरातील बोटी होत्या. वसई बंदरातील तेरा बोटींपैकी बोटी दहा बोटी वसई बंदरामध्ये रात्री उशिरा परतलेल्या आहेत. मात्र तीन बोटी अद्यापही बेपत्ता आहेत. समुद्र खवळलेला असून वाऱ्याचा वेग ताशी साठ ते पासष्ट किलोमीटर प्रति तास असण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे आपल्यासोबत आहेत. प्रथमेश, खोल समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी या बोटी गेलेल्या होत्या, मात्र जो काही मुसळधार पाऊस सुरू आहे, समुद्राला उधाण आलेलं आहे, त्यामुळे या बोटी अडकल्या. आता या बोटींशी संपर्क होऊ शकत नाहीये.
नक्कीच काल गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जो धुवाधार पाऊस पडतोय त्यामुळं समुद्र किनारी असेल वादळी वाऱ्या मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून जो पाऊस होतोय त्यामुळं अनेक ज्या बोटी आहेत समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या त्यांचा काही संपर्क होत नाहीये. त्यातल्या तीन बोटी आहेत त्या वसई परिसरातल्या असल्याचं कळतंय, त्यांचा काहीच संपर्क होत नाहीये, त्यामुळं त्यांचे कुटुंबीय चिंताग्रस्त आहेत. तर सातपाटी बंदरातील चार बोटी आणि खोचिवड्यातल्या दोन बोटी या, या देखील बेपत्ता असल्याचं कळतंय. मात्र त्या या संपूर्ण प्रकरणामुळे त्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. आता मच्छीमार संघटनेकडून काही नवीन अपडेट्स येतील, त्यानंतरच या बेपत्ता बोटींचा शोध लागेल किंवा त्याबाबतची आपल्याला अधिक माहिती मिळू शकेल.
नक्कीच प्रथमेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अपडेटसाठी.
Zee चोवीस तास.